Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. धुळे शहरातील नटराज टॉकीज परिसरात असलेल्या एका भंगारच्या गोदामाला अचानक आग लागल्याची घटना काल सायंकाळी घडली असून आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग विझवण्यासाठी महानगरपालिकेच्या अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आले होते. जवळपास सहा ते सात अग्निशमन बंबांच्या मदतीने ही आग विझवण्यात आली आहे. यामध्ये गोदामातील भंगाराचे साहित्य जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीला पांगविण्यासाठी पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झाले होते. आग लागलेले हे भंगारचे गोदाम गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी असून हे भंगारचे गोदाम अतिक्रमित असून देखील महानगरपालिकेने त्यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. दरम्यान या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. बोरिवलीतील मुंबई महानगरपालिकेच्या हरिलाल भगवती रुग्णालयाच्या पुनर्विकासाचे काम पूर्ण होत आले असून नूतनीकरण केलेले चारशे नव्वद खाटांचे रुग्णालय लवकरच नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. परवडणाऱ्या दरात आरोग्य सुविधा देण्यासाठी येत्या काळात सार्वजनिक खासगी भागीदारी धोरण अवलंबण्याचे मुंबई महानगरपालिकेने ठरविले आहे. पालिका आयुक्त भूषण गागराणी यांनी याबाबत आगामी अर्थसंकल्पात घोषणा केली आहे. या अंतर्गत भगवती रुग्णालयातही पी पी पीचे धोरण राबवले जाणार आहे. त्यासाठी संस्थेची नेमणूक करण्याकरिता मुंबई महानगरपालिका प्रशासनाने निविदा मागविल्या आहेत. मात्र दुसऱ्या संस्थेकडे भगवती रुग्णालय चालविण्यास देणे हे खासगीकरण असल्याचा आरोप करीत शिवसेनेने या निर्णयाला विरोध केलाय. चोपडा शहरातील अरुण नगर भागातील तीन मुखी हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली. या कलश शोभायात्रेला प्रारंभ शीतलानाथ बाबा मठापासून वाजत गाजत करण्यात आल्या. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने तुळशीधारक मुली व महिलांचा यात सहभाग होता. तसेच पिवळी साडी परिधान केलेल्या महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कलश शोभायात्रेची छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गाने सावित्रीबाई फुले शॉपिंग कॉम्प्लेक्स चौक, प्रताप विद्या मंदिर, अरुण नगर मार्गाने तीन मुखी हनुमान मंदिरात येथे सांगता करण्यात आली. सर्व मयत खातेदार वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखांमध्ये अद्ययावत करून मयत खातेदार वारसांच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने जालना तालुक्यात जिवंत सात बारा मोहीम राबवण्यात येणार आहे. एक एप्रिल पासून या मोहिमेला सुरुवात होणार असून दहा मे पर्यंत राबवणार असल्याची माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे. तसेच जालना तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिवंत सातबारा करून घेण्याचे तहसीलदार छाया पवार यांनी सांगितले आहे. जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात एकोणावीस मार्चला शासन निर्णय काढण्यात आलाय. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसाची नोंद अभिलेखांमध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावं लागू शकते. या दृष्टिकोनातून राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.
नांदेड जिल्ह्यात तापमानात झपाट्याने वाढ होत आहे. अशा वाढत्या तापमानात थंड पेय आणि थंड पाण्याला मागणी वाढत आहे. या दरम्यान नांदेड शहरातील वाटसरूंची तहान भागविण्यासाठी शिवसेनेचे सहसंपर्क दर्शन सिंग सिद्ध यांच्या वतीने थंड पाणपोईची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पाणपोईचे उद्घाटन मुख्य ग्रंथी बाबा काश्मीरजी सिंगजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की सातबारा कोरा करू, मात्र आता अजित पवार यांनी कर्जमुक्ती केली जाऊ शकत नाही, तसेच शेतकऱ्यांनी आपले कर्ज भरावे असे वक्तव्य केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत असून चिखलीतील जिल्हा केंद्रीय सहकारी बँकांसमोर शेतकऱ्यांनी निदर्शने करत आंदोलन केले आहे. जोपर्यंत कर्ज माफ करणार नाही तोपर्यंत आम्ही पैसे भरणार नाहीत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर लैंगिक अत्याचार आणि नंतर तिला धमकावून गर्भपात केल्याप्रकरणी एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित तरुण हा माजी नगरसेवकाचा मुलगा आहे. याबाबत पीडित तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याची आई माजी नगरसेविका असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुण आणि पीडित तरुणीची दोन हजार एकवीस मध्ये एका व्यायामशाळेत ओळख झाली होती. पीडित तरुणीचा व्यवसाय आहे. ओळखीचे रूपांतर पुढे मैत्रीत झाले आणि त्यानंतर आरोपीने तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. राज्यातील बीड जिल्हा हा सध्या चर्चेचा केंद्र बनलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणाचा तपासावरून राज्यभर रान पेटले होते. या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असलेल्या वाल्मिक कराड याला अटक झाली आणि त्यानंतर त्याच्यासह इतर आरोपींना बीड कारागृहात ठेवण्यात आले होते. सोमवारी बीड कारागृहात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना मारहाण झाल्याची बातमी समोर आली. बबन गीते यांचा सहकारी असलेला महादेव गीते याने ही मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. परंतु तुरुंग प्रशासनाने कराड आणि घुले यांना मारहाण झाल्याचे वृत्त फेटाळले आहे. मात्र सोनवणे आणि गीते यांच्यात मारहाण झाल्याचं म्हटलं आहे. त्यानंतर आता महादेव गीतेसह चार आरोपींनाही बीड कारागृहातून हलवण्यात आले. अफगाणिस्तानातील तालिबानी नेत्याने म्हटले आहे की देशात पाश्चिमात्य देशांच्या कायद्याची गरज नाही. येथे शरिया कायदा लागू झाल्याने लोकशाही संपुष्टात येईल. हिबतुल्ला अखुंदजादा यांनी हे वक्तव्य केले. पाश्तो भाषेत बोलताना अखुंदजादा यांनी इस्लामी कायद्यांचे महत्त्व अधोरेखित केले. पाश्चिमात्य देशांच्या कायद्याची गरज नाही असे ते म्हणाले आहेत. आम्ही स्वतःचे कायदे बनवू असा इशारा त्यांनी दिलाय. महिलांवर अनेक निर्बंध लादले. तालिबानने शरिया कायद्यामुळे अफगाण महिला आणि मुलींवर अनेक निर्बंध लादले आहेत. या बंदीमुळे महिलांना त्यांचे शिक्षण, नोकरी आणि बहुतांश सार्वजनिक ठिकाणांपासून वंचित राहावे लागत आहे. अशा निर्णयामुळे तालिबान जागतिक पटलावर एकाकी पडलाय.
याशिवाय त्यांनी चीन आणि संयुक्त अरब अमिरातीसह देशांशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले आहेत. दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे सतत चर्चेत आहेत. आपले वेगवेगळे निर्णय, आयात कर वाढवण्याचा निर्णय, दुसऱ्या देशांना धमक्या अशा निर्णयांमुळे डोनाल्ड ट्रम्प चर्चेत आहेत. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी सरळ सरळ एका देशाला हल्ल्याची धमकी दिली. हा देश आहे इराण. मागच्या चार दशकापासून अमेरिका आणि इराणमध्ये तणावपूर्ण संबंध आहेत. अमेरिकेने आतापर्यंत अनेकदा इराणला इशारे दिले आहेत. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यापुढे एक पाऊल टाकत इराणला थेट बॉम्ब हल्ल्याची धमकी दिली आहे. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाची जगभरात चर्चा आहे. इराण बऱ्याच वर्षांपासून अणुबॉम्ब बनवण्याचा प्रयत्न करत आहे. अण्वस्त्रांसारखा घातक अस्त्र इराणच्या हाती लागू नये यासाठी अमेरिका, इस्रायल हे देश अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.